आई कुठे काय करते या मालिकेतील आप्पा म्हणजे अभिनेते किशोर महाबोले यांच्यासोबत काही फोटो शेअर करत रुपाली भोसले हिने लिहिलं, आम्ही एकमेकांना जवळपास चौदा पंधरा वर्ष ओळखत आहोत. या तरुणाकडे एक सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे सातत्य, सदैव हसतमुख चेहरा आणि सकारात्मकता. यांच्यासाठी वय फक्त एक नंबर आहे आणि हो, त्यांनी ते वेळोवेळी सिद्ध देखील केलंय. अशीच सकारात्मक ऊर्जा पसरवत राहा आणि तुमच्यातील लहान मुलाला असंच जिवंत ठेवा. I love you आप्पा. रुपालीनं या पोस्टच्या माध्यमातून वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांना दिल्या होत्या. शिवाय त्यांच्याविषयी असलेला आदर व प्रेम देखील व्यक्त केलं. संजना आणि आप्पांचं मालिकेत जरी पटत नसलं तरी सेटवर मात्र ही जोडी चांगली धमाल करताना दिसते. मालिकेत नेहमी एकमेकांना विरोध करणाऱ्या या दोघांची खऱ्या आयुष्यात तितकीच घट्ट मैत्री आहे. किशोर महाबोले हे गेल्या अनेक वर्षापासून अभिनय क्षेत्रात कार्यरत आहेत. pavitra rishta या लोकप्रिय हिंदी मालिकेत त्यांनी अर्चनाच्या वडिलांची मनोहर करंजकर यांची भूमिका साकारली होती. तसेच स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेत फिरंगोजी यांची व्यक्तिरेखा त्यांनी साकारली. सुलतान शंभू सुभेदार, मी शिवाजी पार्क, बस्ता, कुंकू झालं वैरी, आई शपथ, Sakhi, the legend of Bhagat Singh अशा बॉलिवूड तसेच मराठी चित्रपटात त्यांनी सहाय्यक अभिनेत्याच्या भूमिका साकारलेल्या आहेत. आई कुठे काय करते मालिकेत अनिरुद्धची भूमिका साकारणारे अभिनेते मिलिंद गवळी यांनी मालिकेतील त्यांचे बाबा म्हणजे आप्पांसोबतचं नातं अधोरेखित करणारी एक पोस्ट शेअर केली होती. या पोस्टमध्ये मिलिंद गवळी म्हणतात, आई कुठे काय करते मधील आप्पा आणि अनिरुद्ध देशमुख जवळजवळ दीड वर्ष मनातल्या भावनांशी खेळत आहेत. अनिरुद्धचा आप्पांवर खूप जीव आहे. खऱ्या आयुष्यातही आप्पांची भूमिका साकारणाऱ्या किशोर महाबोले यांच्यावर माझा खूप जीव आहे. त्यांच्याविषयी प्रचंड आदर आणि खूप प्रेम आहे. त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. असंख्य कविता त्यांच्या मुखोद्गत आहेत. व पु काळेंचं साहित्य तर त्यांचं तोंडपाठ आहे. मोठे मोठे डायलॉग त्यांचे असे पाठ असतात. अतिशय बुद्धिमान, मेहनती आणि हसतमुख आप्पांशिवाय सेटवर कोणालाच करमत नाही. पुढे मिलिंद सांगतात, आप्पा हे पात्र सगळ्यांना आवडतं. माझी आणि त्यांची ओळख आई कुठे काय करतेच्या सेटवर झाली. पहिल्या दिवसापासूनच त्यांच्या मिश्किल स्वभावाने मन जिंकून घेतलं. पण एकदा का तार सटकली मग ते कुणाचेच ऐकत नाही. या दीड वर्षामध्ये एकदा दोनदा ते रागवले होते आणि क्षणात शांतही झाले. कारण काय तर कोणीतरी त्यांचा चार्जर लंपास केला आणि त्यांना त्यांचा मोबाईल चार्ज करता आला नव्हता आणि त्यांच्या बायकोशी त्यांना बोलता आलं नाही म्हणून ते रागावले होते. त्या दिवशी कळले की बायकोवर त्यांचं किती प्रचंड प्रेम आहे आणि तिला ते किती मिस करतात. पुढे मिलिंद सांगतात, किशोरजींना एकुलती एक मुलगी आहे. तिच्यावर ते छोट्या छोट्या गोष्टींसाठी अवलंबून असतात. ती म्हणेल तसं ते करतात. कोरोनाच्या कठीण काळामध्ये आम्ही एकत्र शूट करत होतो. खूप धैर्यानं आणि शांतपणे आम्हाला सगळ्यांना आधार देत ते त्यांचं काम चोख बजावत होते. काही आठवड्यांपूर्वी त्यांच्या वडिलांचं निधन झालं. ही बातमी जेव्हा कळली तेव्हा आमचा एक मिश्किल असा सीन सुरू होता. वडिलांच्या निधनाची बातमी ऐकून ते हादरून गेले. आमचे दिग्दर्शक रवी करमरकर यांनी आप्पांना ताबडतोब सोलापूरला निघायला सांगितलं. मात्र आप्पा म्हणाले, सीन पूर्ण करूनच निघतो. तो प्रसंग माझ्या डोळ्यासमोरून कधीही जाणार नाही. त्यांच्यातला बापमाणूस मी त्या दिवशी अनुभवला, असे मिलिंद गवळी म्हणाले. काहीही झालं तरी शो मस्ट गो ऑन असे कलाकारांच्या बाबतीत नेहमी घडत असतं.
कलाकारांची आपल्या कामाप्रती निष्ठा असली की कुठल्याही परिस्थितीत वेळ वाया जाऊ न देता आपलं शूटिंग पूर्ण करण्याला ते प्राधान्य देत असतात. आपल्या एकट्यामुळे इतर कलाकार अडकून राहू नये आणि निर्मात्याचं नुकसान होऊ नये हाच त्यामागचा उद्देश असतो, हेतू असतो. यशाच्या प्रवासात अनेक अडथळे येत असतात. हे अडथळे पार करत असताना एकमेकांची साथही तेवढीच महत्त्वाची मानली जाते. मालिकेच्या सेटवर असाच एक प्रसंग अनुभवायला मिळाला. मालिकेतील आप्पा म्हणजेच किशोर महाबोले यांची तब्येत खूप खालावली होती. आपल्यामुळे कोणाची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांनी ताप असताना शूटिंगला येण्याचं ठरवलं. गोळ्या औषधं घेऊन सुद्धा त्यांना तीन दिवस ताप येत होता. खूप थकवा जाणवत होता. अशा परिस्थितीत त्यांची तब्येत खूप खालावली होती. त्यांना नीट बसताही येत नव्हतं. सेटवर त्यांचा सीन नसेल तेव्हा ते झोपून असायचे. पण अशा परिस्थितीत देखील ते शूटिंगला येत होते हे विशेष. यामागे त्यांचा हेतू हाच होता की आपण शूटिंग केलं नाही तर एपिसोड अडकेल. मिलिंद गवळी यांनी किशोर महाबोले यांच्या निर्णयाचं कौतुक केलं. आपल्यामुळे लोकांच्या युनिटला त्रास होऊ नये, त्यांचं नुकसान होऊ नये हे खूप महत्त्वाचं कारण असतं. हे सगळं हसत खेळत मस्ती करत चाललेलं असतं. किशोर यांना एक मुलगी असून तिचं नाव सृष्टी आहे. नुकताच तिचा विवाह सोहळा पार पडला. किशोर यांनी हिं मराठीसह हिंदी मालिकांमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. आई कुठे काय करते या मालिकेतील आप्पा ही भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. आई कुठे काय करते मालिकेत आप्पा आणि कांचनची जोडी विशेष लोकप्रिय झाली. त्यांच्यात होणारी भांडणं, कांचनचा लाटका राग, आप्पांचा समजूतदारपणा यामुळे ही जोडी लोकप्रिय झाली. मात्र पहिल्यांदाच आप्पांनी म्हणजे किशोर यांनी त्यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधत त्यांनी पत्नीबरोबर फोटो शेअर केला होता. या फोटोमध्ये ही जोडी प्रचंड आनंदात दिसत असून विशेष म्हणजे किशोर महाबोले यांच्याप्रमाणे त्यांची पत्नी देखील अत्यंत साधी आणि सोज्वळ असल्याचं दिसून येत आहे. अशा या शांत व हसतमुख अभिनेत्याला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.